नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. सुप्रिया सुळे यांनी थेट जे आहे devendra fadnavis यांच्यावरती निशाणा साधला, तर त्यासोबत त्यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती देखील चांगलाच निशाणा साधलाय. तर नेमक्या त्या काय म्हणाल्यात आपण पाहूया. मागील काही दिवसांपासून मंत्री धनंजय मुंडे चांगलेच अडचणीत सापडले आहेत. अजूनही विरोधक त्यांच्या राजीनाम्याची मागणी लावून धरत आहेत. त्यामुळे राज्य सरकारवर देखील दबाव वाढत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होत आहे. याच मुद्द्यावरून शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावरती चांगलाच निशाणा साधला. राजकारण बाजूला सारून मी मागील 2 आठवड्यापासून devendra fadnavis यांच्याकडे भेटीसाठी वेळ मागत असली तरी देखील ते मला वेळ देत नाही, असा आरोप जे आहे सुप्रिया सुळे यांनी केला आहे. वाल्मिक कराडला लाडकी बहीण योजनेचा अध्यक्ष कोणी केलं? जर तुम्ही मंत्र्यांच्या PA आणि OSD नियुक्तीबद्दल कडक भूमिका घेत असाल तर धनंजय मुंडेवरती एवढे आरोप होत असताना त्यांच्याबाबत वेगळी भूमिका का, असा सवाल जे आहे सुप्रिया सुळे यांनी केला. त्यासोबत त्या ठिकाणी बोलत असताना त्यांनी जे आहे धनंजय मुंडेचा लवकरात लवकर राजीनामा घ्यावा. जर त्यांच्या विरोधात तुमच्याकडे पुरावे आहेत, एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत, तर मग तुम्ही त्यांच्या राजीनामा का घेत नाहीत, असा आरोप जे आहे ते सुप्रिया सुळे यांनी केला आहे. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा.